शिंदे साहेबांसोबत आपण आहोत, तर मग देवेंद्रजींनी सुद्धा किंवा भारतीय जनता पार्टींनी पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हा विषय सार्वजनिक सार्वजनिक करण्याऐवजी जर तो विषय वैयक्तिकच एकत्र भेटून जर केला असता तर पुढं प्रश्न निर्माण झाले नसते.
या अधिवेशनाच्या काळात पहिल्याच दिवशी नवाब मलिकांचा नवाब मलिक या अधिवेशन काळात नागपूर येथे दाखल झाले विधान भवनात. अनेकांनी विरोध केला, विरोधकांनी भर विरोध केला आणि त्यानंतर उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रक जाहीर करून त्यांनी सांगितलं की नवाब मलिक यांना तुर्तास सध्या तरी जोपर्यंत त्यांच्यावरचा जो गुन्हा दाखल आहे तो सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना पक्षात घेऊ नका अशी देखील पत्रक जा पत्रक जारी करून गुन्हा दाखल हे केलं. तर आपल्यासोबत ह्या सर्व संदर्भात बोलण्यासाठी अमोल मिटकरी आहेत, त्यांच्याशीच जाणून घ्या नक्की काय आहे.
आज सकाळी नवाबभाई हिवाळी अधिवेशनासाठी नागपूरच्या सभागृहात दाखल झाले. त्यानंतर ते सभागृहात कामकाजामध्ये सुद्धा सहभागी झाले. त्याच्यानंतर मग विधान परिषदेचं हाऊस चालू असताना विरोधी पक्षनेते श्री अंबादासजी दानवे यांनी एक प्रश्न उपस्थित केला की ज्यांच्यावर तुम्ही दाऊद इब्राहिमच्या सोबत असल्याचे आरोप लावताय, घोटाळ्याचे आरोप ज्यांच्यावर लावताय त्यांच्या मांडीला मांडी लावून का बसलात? त्यावर देवेंद्रजींनी उत्तर पण दिलं की उद्धवजी मुख्यमंत्री असताना ते मंत्रिपदावर कायम होते, त्यावेळेस तुम्ही आक्षेप का घेतला नाही? अशाच पद्धतीची चर्चा झाली. तो विषय तिथे संपला होता. परत एकदा पाच वाजता एक ट्विटर अकाउंटवरून देवेंद्रजींनी पत्र टाकलं आणि त्या पत्रामध्ये देशहित सर्वोच्च अशा आशयाचं एक हॅशटॅग होता. आणि ठीक आहे, भारतीय जनता पार्टीची ती भावना आहे, भूमिका आहे, त्यांनीच त्यावर आरोप केले हे मान्य, पण आरोप सिद्ध होणं हा भाग वेगळा. आणि जर आपण महायुतीमध्ये तिन्ही पक्ष एकत्र आहोत, शिंदे साहेबांसोबत आपण आहोत, तर मग देवेंद्रजींनी सुद्धा किंवा भारतीय जनता पार्टींनी पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हा विषय सार्वजनिक सार्वजनिक करण्याऐवजी जर तो विषय वैयक्तिकच एकत्र भेटून जर केला असता तर पुढं प्रश्न निर्माण झाले नसते. महायुतीमध्ये मिठाचा खडा कोण्याही पक्षाकडून पडू नये अशी सक्त सूचना दर मंगळवारी आम्हाला तटकरे साहेब देत असतात, आम्हाला प्रफुल्लभाई पटेल देत असतात, आम्हाला अजितदादा देत असतात. पण मग आता हा शिष्टाचार भारतीय जनता पार्टीने पण पाळावा अशी अपेक्षा आहे. नवाबभाई आमच्या सोबत होते, ते संकट काळातही आमच्या सोबत होते. आता नवाबभाईंना घ्यायचं की नाही घ्यायचं, कामकाजात सहभागी करून घ्यायचं का नाही करायचं, हा सर्वस्वी निर्णय आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा घेतील. आम्ही त्याबाबत बोलणार नाही.
कुठेतरी ट्विट करून टार्गेट करण्याचा प्रयत्न देखील केला जातो.
नाही, याला टार्गेट म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे, ती वैयक्तिक स्वरूपाची भूमिका आहे. पण एका चॅनलवर बोलताना दरेकर साहेबांनी ती पक्षाची भूमिका आहे असं सांगितलं. पक्षाचीही एकदा मान्य करूया, दरेकर साहेब म्हणतात त्या पद्धतीनं. पण हा विषय मला माझ्या माहितीप्रमाणे जे पाच वाजता बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलावली होती त्या बैठकीमध्ये बोलून मोकळा करता आला असता. शेवटी नवाबभाईंना घ्यायचं की न घ्यायचं हा आमच्या पक्षाचा निर्णय आहे, कारण ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे नाहीत आणि अजितदादांच्या ते सोबत आहेत, त्यामुळे यावर अजितदादा योग्य बोलतील.
नक्कीच नक्कीच अमोल मिटकरी देखील म्हणतात की तिन्ही पक्षांनी एकत्रित बसून शांततेने विचार करण्याची ही गोष्ट होती. मी श्रीकृष्ण आवटी, letsupp marathi, Mumbai, Nagpur.